Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त असे बघा एकदम छान असे उपवासाचे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. नवरात्री स्पेशल असे आपण उपवासाचे झटपट बनणारे लाडू कसे करायचे ते पाहणार आहे. आपण खारीक आणि खोबरं खोबऱ्यापासून बनवलेले आहेत, मस्त चविष्ट झटपट बनतात, नक्की बनवून बघा तुम्ही या नवरात्रीमध्ये. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे 200 ग्राम बघा सुकं खोबरं घेतलेलं आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही 250 ग्राम पण घेऊ शकता. तिथे आता हे खोबरं आपण खिसून घ्यायचं आहे. खिसणीने, मोठ्या खिसणीनेच मी खिसून घेणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धाही फिरवून घेऊ शकता. मी आता हे मोठ्या खिसणीने खिसून घेणार आहे. इथे बघू शकता या पद्धतीने मी पटकन हे खिसून घेतलेलं आहे बघा. आता हे आपण खीस मोजून घ्यायचा आहे सुक्या खोबऱ्याचा, म्हणजे आपल्याला दुसरं साहित्य घालायला सोपं पडतं आणि याच कपाने आपण सगळं साहित्य मोजून घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता या पद्धतीने एक कप मी भरून असं मोजलेलं आहे, इथेच प्लेटमध्ये घातलेलं आहे बघा. आता दुसरा कप पण मी असं मोजून घेते बघा. या पद्धतीने 2 कप भरलेला आहे बघू शकताय तुम्ही, आणि थोडंसं राहिलेलं आहे. आपलं हे की किस आपला 2.5 कप आहे बरोबर. आता त्या अंदाजनेच आपल्याला सगळं साहित्य घ्यायचं आहे. आता इथे बघू शकताय सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये जास्त आपण तुपाचा वापर करणार नाही, फक्त 2 चमचे तूप वापरून हे आपण लाडू बनवणार आहे. 2 चमचे तूप घातलेलं आहे. तूप थोडंसं गरम झालेलं आहे, त्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घालून घ्या. इथे मी काजू आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे, छान असे हे तळून घेतलेले आहे. तुम्ही हवं असेल तर बेदाणेसुद्धा घालू शकता, मनुके. बघा हे छान असं ड्रायफ्रूट्स आपण भाजून घेतलेले आहेत. त्याच आता तुपामध्ये मी खोबरं छान असं हलक्याशा लालसर कलरवर परतून घेणार आहे. खोबरं भाजायला तसा वेळ लागत नाही, सुकं खोबरं पटकन भाजलं जातं बघा. या पद्धतीने छान असं मी सतत हलवत हे खोबरं छान भाजून घेणार आहे बघा. या पद्धतीने म्हणजे लाडवाला छान चव लागते, बघू शकताय. या पद्धतीने खोबरं बघा हलक्याशा लालसर कलरवर भाजून घेतलेलं आहे, मस्त खमंग असं. आता यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. ज्या कपाने आपण खोबरं मोजून घेतलं होतं त्याच कपाने मी 1.5 कप इथे दूध घालते. जर हवं असेल तर तुमच्याकडे दुधाची साय असेल ती पण घाला, छान चव लागते. 1.5 कप मी दूध घातलेलं आहे. आता यामध्ये साखर घालून घेणार आहे. मी इथे खारीक पावडर वापरणार आहे, त्यामुळे 1/3 कप मी इथे साखर वापरलेली आहे. तुम्ही जर खारीक पावडर वापरणार नसाल तर तुम्ही इथे 0.75 कप साखर घाला, परफेक्ट प्रमाण आहे. इथे बघू शकताय दूध आणि साखर घातल्यानंतर मिक्स करून घेते आणि मिक्स करून हे छान असं यामध्ये शिजवून घ्यायचं आहे, दूध आटवून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय दूध आणि साखर मी घातल्यानंतर पूर्णपणे हे शिजवून आटवून घेतलेलं आहे. या पद्धतीचे मिश्रण आपलं झालं पाहिजे. आता यामध्ये मी त्याच कपाने अर्धा कप खारीक पावडर घेतलेले आहे. मी घरीच बनवलेले आहे खारीक पावडर.
इथे बघू शकताय. आणि त्यामध्ये आपण जे छान असे भाजलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते पण घालायचे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय छान असं खारीक पावडर आणि ड्रायफ्रूट्स मिक्स करून घेते. या पद्धतीने 1 मिनटं असं छान असं याबरोबर परतून घ्यायचं आहे. बघू शकताय इथे छान असं आपलं लाडवाचं मिश्रण तयार झालेलं आहे. मी इथे गॅस बंद केलेला आहे, बघू शकताय. आता हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. इथे बघू शकताय हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे आणि झटपट असे लाडू बनतात बघा. हे 10 मिनिटात आपले लाडू बनले जातात आणि लाडू पटपट असे वळले जातात, बघू शकताय तुम्ही. आणि एकदम टेस्टी असे लाडू बनतात. हे लाडू आपण यामध्ये दूध वापरलेलं आहे, त्यामुळे हे जास्त दिवस टिकत नाहीत. दूध वापरल्यामुळे हे फ्रीजमध्ये ठेवून तुम्ही 8-10 दिवस हे टिकतात फ्रीजमध्ये ठेवले तर, आणि वर असे ठेवले तर तुम्ही 3 ते 4 दिवस टिकतात. त्यामुळे हे दूध वापरल्यामुळे 8 ते 10 दिवस फ्रीजमध्ये ठेवून छान असं तुम्ही खाऊ शकता. इथे बघू शकता मस्त असे सगळे लाडू मी बनवून घेतलेले आहेत. झटपट एकदम टेस्टी असे लाडू बनतात. या नवरात्रीमध्ये नक्की लाडू बनवून बघा आणि या पद्धतीने लाडू नक्की बनवून बघा. कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. लाडू नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.